रात्र असामान्य शांत होती. जणू काही संपूर्ण जग श्वास रोखून उभं होतं. त्या शांततेत चार मित्र त्या जुन्या वाड्याकडे चालत होते. टेकडीवर उभा असलेला वाडा अंधारात एक भयंकर राक्षसासारखा दिसत होता. दरवाजावर खोल ओरखडे, भिंतींवर काळ्या सावल्या आणि हवेत एक अनामिक थंडी. ते दाराजवळ पोहोचले आणि अचानक कर्स, दार स्वतः उघडलं. आतील अंधारातून एक थंड वारा बाहेर धावून आला आणि त्या वाऱ्यासोबत 10-15 वटवाघुळे जोरात बाहेर उडाली. त्यांचे पंख चेहऱ्यावर घासून गेले. आवाजाने वाडा दणाणला. क्षणभर संपूर्ण वातावरण भीतीने भरून गेलं. वाड्यात पाऊल टाकताच धूळ, धूर आणि कुजलेल्या वासाने त्यांना वेढून टाकलं. हॉलच्या मध्यभागी एक तुटलेलं टेबल आणि त्यावर पडलेली एक काळी पोथी. पोथीत लिहिलं होतं, या वाड्यात 3 रात्री राहा. एका वस्तूचं रक्षण करा. अयशस्वी झालात तर तुमची आत्मा या वाड्याची होईल. मध्यरात्र झाली आणि वरच्या मजल्यावरून हळू पण जिवंत पावलांचे आवाज सुरू झाले. भिंती हलक्या कुजबुजायला लागल्या. सावल्या पळत होत्या. दूरवर कोणीतरी निःशब्द रडत होतं. दुसऱ्या रात्री वाड्याने एक वस्तू स्वतः दाखवली.